CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्रीगोंदा तालुक्यात घडणाऱ्या अपघातांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. मागील काही दिवसात रस्ते अपघातात जीव गमावणाऱ्यांची संख्या देखील मोठी आहे. रात्रीच्या वेळी दुचाकीवरून घरी जात असताना एका चारचाकी वाहनाने दिलेल्या जोरदार धडकेमुळे अपघात होऊन तरुण चुलता व पुतण्या जागीच मृत्यू झाल्याची घटना श्रीगोंदा तालुक्यातील दौंड जामखेड रस्त्यावर आढळगाव शिवारात डीवाय बाराचारी नजीक काल रात्री दहा ते अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. अतुल एकनाथ शिंदे वय तीस वर्ष, रोहितूर बंटी भरत शिंदे वय तेवीस वर्ष अशी या अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांची नावे आहेत. मयत दोन्ही तरुण हे चुलत काका पुतण्या आहेत. सदर घटनेबाबत मयताच्या नातेवाईकांकडून मिळालेली माहिती अशी की काल रात्री आढळगाव येथील हे दोन्ही चुलते पुतणे गावाकडे जात असताना एका चारचाकी वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे गंभीर जखमी झालेल्या या काका पुतण्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेबाबत माहिती मिळाल्यानंतर या दोघांना उपचारासाठी श्रीगोंद्यात आणण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. एकाच घरातील असे दोन तरुण ठार झाल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. CT India News साठी प्रतिनिधी शाकिरा इनामदार, श्रीगोंदा.